सर, काय सांगाल, आज प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली आहे?
14 नोव्हेंबरला माणिकपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एक काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल चोरीला गेली होती. त्या ज्या ठिकाणाहून चोरीला गेली त्या ठिकाणी माणिकपूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील आणि त्यांची टीम यांना फुटेजमधून काही संशयित आरोपीचं माहिती मिळाली. त्या आधारे त्यांनी मुरबाड, जिल्हा ठाणे, तसेच मुंबईमधील दादर या परिसरामधील एकूण 600 CCTV तपासल्यानंतर आणि घटनास्थळ आणि परिसरातील काही तांत्रिक विश्लेषणातून त्यांना एक संशयित आरोपी, एका आरोपीबद्दल संशय निर्माण झाल्यामुळे त्यांनी पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील उमरज या गावी जाऊन सुनील गायकवाड या संशयिताला ताब्यात घेतला. त्याच्याकडे सखोल तपास केल्यानंतर त्याने मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय हद्दीतून एकूण 8 मोटरसायकल चोरल्याचे कबूल केले आणि त्या सर्व मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. एकूण 8 मोटरसायकलपैकी 2 मोटरसायकल या माणिकपूर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरलेल्या आहेत, 2 नालासोपारा पोलीस स्टेशन हद्दीतून चोरलेल्या आहेत, 2 विरार पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे, 1 बोळींज पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली आहे आणि एका मोटरसायकलच्या अजून तपास चालू आहे. असे एकूण 8 मोटरसायकल, एकूण किंमत 5,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. यामध्ये परिमंडळ 2च्या उपायुक्त मॅडम तसेच माणिकपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हरिलाल जाधव साहेब, माणिकपूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे सनील पाटील व त्यांचे पथक यांच्या अथक प्रयत्नातून या टीमला अशा प्रकारच्या मोटरसायकल हस्तगत करता आलेले आहेत. अधिक तपास अजून चालू आहे. अजूनही काही मोटरसायकल हस्तगत होण्याची किंवा इतर चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करीत आहोत.
सर, आरोपी एकच होता की अजून कोण त्याचे साथीदार होते?
सध्याच्या तपासापर्यंत एकच आरोपी निष्पन्न झालेला आहे. आता आरोपी पोलीस कस्टडीत आहे. अधिक तपासामध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्याबाबत अधिक तपास करण्यात येईल.
आरोपी गुन्हेगार पहिला नोंद आहे की?
त्याच्यावर हा पहिलाच गुन्हा आहे. कदाचित तो रेकॉर्डवर आलेला नसेल.